समाजातील सर्व घटकांना खुश करण्यासाठी अर्थमंत्र्यांनी लांबलचक बजेट सादर केलंय. याचा अर्थ महाराष्ट्रातील सर्व जनता या सरकारवर नाराज आहे. सरकारला माहिती आहे हे त्यांचे शेवटचं बजेट आहे. या बजेटमध्ये मांडलेल्या गोष्टी पाळायच्या नाहीत, त्यामुळे आश्वासनांची खैरात करणारं बजेट आहे. निवडणुकीचा जाहीरनामा बनवण्याचा प्रयत्न आहे, अशी प्रतिक्रिया सादर करण्यात आलेल्या बजेटवर आमदार yashomatithakur यांनी स्पष्ट केली. यासोबतच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने वारेमाप लोकप्रिय घोषणा केल्या आहेत, मात्र या घोषणा केवळ घोषणाच राहणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केवळ आश्वासनांची खैरात करून जनतेला मतांसाठी गाजर दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न सरकारच्या वतीने केला गेला आहे, अशी प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांनी स्पष्ट केली.
पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधिमंडळ परिसरात विरोधी पक्ष आक्रमक झाले. विरोधी पक्षाच्या आमदारांनी आंदोलन करत अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या वाट्याला येतील अक्षता, महायुती सरकारने केली दक्षता असे म्हणत मुंबई येथे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आघाडीच्या आमदारांनी जोरदार निदर्शने केले. महाराष्ट्र दरडोई उत्पन्नात सहाव्या क्रमांकावर गेला आहे. गुजरात महाराष्ट्राच्या पुढे गेला आहे. कृषी व संलग्न क्षेत्राचा विकास दर दोन पूर्णांक पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घटला. सेवा क्षेत्रातील विकास दर चार पूर्णांक दोन टक्क्यांनी घटला आहे. यावरूनच हे अधोगती सरकार आहे अशी घोषणाबाजी विरोधकांनी केली.
महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर.
अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या वाट्याला येतील अक्षता, महायुती सरकारने केली दक्षता. अबकी बार महाराष्ट्रातील उद्योगधंदे सीमापार, शेजारी तुपाशी महाराष्ट्र उपाशी, शेतकरी झाला कर्जबाजारी, सरकार वसुलीत बेजारी असे फलक हातात घेत महाराष्ट्राला गुजरातच्या मागे टाकणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, महाराष्ट्राला दिवाळखोरीत नेणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे अशा घोषणाबाजी करत आंदोलन केले.
वळूया पुढील बातमीकडे.